वीरा बसती दादा जवळ नाही ना, साईडला बसती इकडून त्याच्या ती या साईडला माग पड बरं का.
नाही नाही, तिला असं लावा ना हात काय.
अशी तर नुसतं भांडणच काढून राहिली. काय झालं काय राग तिचं नाकाचं काय आहे? तुम्हाला खरं एका त्रास कुठं कुठं घालायला पाहिजे एका खोलीत आणि कोंडून घ्यायला पाहिजे. कुठं चालला बाबा तू? कुठं चालला? हा, कुठं चालली तू? बाय बाय कोणाला करू राहिली? हा, सपू मावशी कुठे? कुठे सपू मावशी? सपू मावशी तेव्हा तिकडे उभी पाय, काय करते पाय.
खायला तोडली खायला.
हा, तोडली का तू? मग देवांशने केली सुरुवात.
बोनी
आता कटून खाणार आता.
अच्छा, चला, पहिला आंबा आहे ना देवांशने तोडलाय झाडाचा आणि एक सपुना तोडला होता.
कटून खाणार तो.
सपू कसा होता रे तो?
थोडासा तुरट होता, म्हणजे छोटा असल्यामुळं.
हा का?
हम्म, नाही तर भारी होती कैरी.
हा ना.
त्या काय आमची विरू खाती आता ती.
हा, विरू खाती तो.
ते माझ्या गावासारखं दिसतंय, पाचुंड्यासारखं.
पाच.
हा ना, पाचून असाच आहे का तुमचा
असा तर हे त्यांना तर असाच वास येतो दुसरा.
आंब्यांचा ना?
हा.
भारी आहे रे मग.
जुनता.
हो हा, मस्त आहे रे. लय लय म्हणजे एकदम कडक वास येतोय.
केसर आहे ना?
तू वास घेऊन बघ.
केसर आहे ना?
हा,
अरे बाप, काय जबर वास, खाऊच वाटतो डायरेक्ट.
डायरेक्ट आक आणि प्युअर असेच बर का.
हे नको बाळा, ते उरलं.
उद्या काही.
वीरा बाणा कशी बसली आमची. आमच्या वीराला काय आनंद झालाय.
ए, माती खेळायला मिट्टी खेळतोय तो.
नाकाला लागला. काय नाकाला लागला टिचोक.
मस्त असं इथं चहा प्यायला पाहिजे इथं बसून, शेतात बसून.
हम्म. वीराने मस्त आंबा दिलाय सप मावशीने, तोच चावू राहिली पुढल्या दोन तासात.
<laughs> आणि तिला इतकी मज्जा येते ना आज देवांच्याच गप्पा ऐकते तेव्हापासून.
हा, तिला हे होईन बरं, घसा धरण घसा धरण. बघ बाबू.
मला पण मजा येते.
घसा धरण ते चिकन.
हा ना, मग तुला पण मज्जा येते ना.
यस
ठीक आहे, तिला थोडीफार.
यस, खाऊ के ले खा के तो मेरे को देना है.
पहिलं देवांशच्या देवांशने तोडलेलं फळ देवांशलाच खायला द्यायचं पहिलं.
ही पोरं ए पोरी इकडे विराव.
हा,
भैया कोई बनली वाटतो.
या काय पोळी बनलेली होती.
पाहिलं बाई. ते ति- तिला दाखवा बाई.
टा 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 टा, लय आनंद झाला.
द्या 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 द्या. मला पण देणार आहे असं वाटतं तिला.
अरे माग पडत माग पडत माग पडत.
तू बस नाही इथंच, थांब. तो काय ते काय दम.
धर बघ बर खाऊ नाही पण लात नाही मारत.
थोडं कुडसर करत आहे आणि मग बसतो मागे. मीठ लावा ना, मीठ लय भारी लागलं.
हम्म,
आमटे काय
अजून तो कच्चा आहे.
किती कच्चा असं तरी गोड लागत.
नाही नाही, कच्चा आहे.
आण बरं.
नव्हता कच्चा.
सपना लहान आहे.
खायला बाहेर बघ.
मीठ टाका ना याच्यावर.
हम्म?
मीठ.
मम्मीला आणायला लाव ना.
मम्मा, मीठ आण.
हो. त्याला ही लावायचं.
दे.
मीठ टाकून आणते.
ए, चिमटा बस, चिमटा बस. इथं बस. त्या मम्मी आणायला गेली, मीठ आणायला गेली. मीठ आणायला मीठ आणायला गेली, मीठ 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 मीठ
बा.
मीठ आणायला. याला दे ग आणि तिला दे, तिला दे ना.
दर.
नाही, खट्टा आहे, खट्टा आंबट.
खट्टा असू दे, मिठा असू दे, दे. पापा किधर गए?
कसं आहे रे देवांश? हा, ती काय मग?
सपना मावशी आणते रे बा, दे ग.
आंबट आहे लय.
आंबट आहे. काय होत त्याला मग?
ते मी खाते.
धर ना.
घे.
ते हे मला द्या.
पळ.
हे घ्या.
अरे सारखंच असतं सगळं, एकाच आंब्याचं राहत ते.
हे घे.
मग मला हे का मग दिलं?
हिचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. सगळीचा व्हिडिओ काढ पडला होता.
<laughs>
मला हे नाही पाहिजे.
हिचा व्हिडिओ काढ, लय वाटतं मग
मला हे चिप्स.
कशी लागली रे अशी? हा? ए वीरा, चाल
माझा आहे ना तो. तो खातोय कसं पाहतो.
चाल. तो तसंच खातोय. आ छान छान, आ छान छान. कैरी खाली घरच्या आंब्याची. कोणी खाली रे? चल इकडे, चल चल. ते सगळी ती चाल. आंबट खायला खोकली म्हणजे बरी व्हायला बस. चाल इकडे, बाद झालं.
बस का?
वा.
वा वा
टाकला ना.
वा, छान आहे.
आई गरम आहे तू.
शीतल आहे.
कधी नाही भेटलं आम्ही.
बाई, आंबट खायचं लयच हौस आहे.
हा ना.
वाकडं तोंड करीत नाही का चिकडं तोंड करीत नाही.
विरा,
काय केलं?
जर मला मी खात नाही.
आंबे तर चिबू चिबू खाईल बाई, आंबे चिबू चिबू खाईल.
तू त्याच्या हातातला काय घ्यायला लागला?
राहू दे ना देवांश.
किती दाजी तीच तोंडातलं काढा.
फोन कोणाचा आलाय? हा
काय तोंडात?
रुपाली शिंदे काय नाव आहे काय?
तोंडात कागद.
दे. यांच्या बहीण आता सपना केली आवरायची तयारी चालू.
खाऊ.
बॅग भरतीये.
आता जायचं ना, बॅग भरून ठेवा म्हणलं आपली आपली. चारला निघायचंय आम्हाला. पटकन आवरा, आता दोन वाजले.
आपलं कधीच लवकर निघणार नाही रात चारच्या आधी तर कधीच नाही.
आणि इथून कसं का संभाजीनगरला जायला एकच तासात जातो आम्ही.
हा तुम्ही तिथपर्यंत बरोबर.
तसं जळगाव जायचं म्हणल्यावर तीन चार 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 तास.
पण तुम्ही तिथून जळगावला लवकर निघा, उशिरा नका करू.
नाही, उद्या आम्ही लवकर निघणार आता.
लांबचा जर प्रवास असला ना तर शक्यतो.
आता हे बघ, बॅग भरून ठेवली, ही बॅग काढायचीच नाही गाडीतून.
हा
ते सेपरेट कपडे काढून ठेवायचे उद्याचे.
हो.
ते घातले, सकाळी आवरलं टपकेन का चाललो आपलं आपलं मार्गाने.
हा तेच ना.
देवांशला सोडून जाताना असं वाईट वाटतं ना आता.
जाऊन नाही वाटत, पण काय करते आता, नाविलाजाने.
तरी देवांश असं काही म्हणत नाही तुम्हाला जाऊ नका.
त्यालाच आवडत नाही आमच्यात राहायला.
<laughs> तशी काही काही पोरं आई बापा चालल्यावर किती आई बापा चालल्यावर इतके रडत आहे काही काही पोरं.
ते त्याला जीव येत राहायचं तिकडं. त्याला काय नाही वाटत बाई, त्याला उलट तो पहिल्या दिवशी तुला माहिती का गाडीत आलो पहिल्या दिवशी त्याला इथून त्याच्या आजी बाबाची आठवण येत होती.
तो कुठं रडतो काहीच, मला तर आतापर्यंत कधी रडताना दिसला नाही तुम्ही जाताना. येत होती हा.
आणि तिथून निघताना बी त्याला असं वाटायचं आजी बाबांनी यावा.
पहिल्या दिवशी तर जास्त त्याला एवढं करमलं नव्हती दहा. मागच्या वेळेस कसं लय करमलं होतं.
आणि ऐक ना, पहिले तिथून निघताना बी ना रडायला लागला, त्याला असं वाटलं आजी बाबांनी आमच्या सोबत यावं.
बाबा पाहिजे हा. त्याला
म्हणलं का आजी बाबाला घ्यायचं का? हा नाही हो नाही.
<laughs>
म्हणजे त्याची इच्छा तीच होती का आजी बाबांनी आपल्या संग यायला पाहिजे असं.
हम्म त्याच्या आजी बाबा येणार होते पण त्यांना थोडं काम होतं ना त्याच्यामुळे मग.
काम निघालं त्यांचं अचानक, त्याच्यामुळे नाही आले ते, नाही ते येणार होते ते पण.
हम्म ते पण आले असते. विरू काय करते ग? का करती? फोनवर बोलती? कोणासोबत? हम्म कोणासोबत ग? कोणाशी बोलती?
इधर बाई धर, पाय ना.
देवांश किती छान नारळ आणलं. किती आणले रे?
किती आणले सांग ना, किती आणले, किती नारळ आणले?
किती आणले तू?
दोनच आहे.
दोनच आहे.
अजून दोन आहेत.
ऊन नाही लागत का तुला? बाप बाप बाप.
बाप बाप. भार्गव, भार्गव कुठे? भार्गव कुठे? कुठे भार्गव? भार्गव कुठे? कुठे भार्गव? न बाली मोबाईल सोबत बोलत बाई.
तर सपनाला आज जायचं आहे ना, तर मम्मी ना तिला सगळं भाजीपाला तोडून देते. आणि ना इकडं आणि विरा विरा इतके उन्हाची गेली त्यांच्या पाठीमागं लागून. म्हणजे मम्मी तिकडे गेली ना तर विरा म्हटली मला जायचं, रडत होती. तर मग मिस्टर घेऊन गेले तिला तिकडं. म्हणजे आता आहे ना थोडंसं आभाळ आलेलं होतं पण आता ऊन पडलंय खूप कडक. तर विराला इकडे बोलवायला लागन. विराला घेऊन या आता, ऊन आलंय. ओ ऊन आलं आता. हा का? <laughs> मम्मी म्हणते तिकडं तोंड केलेलं सावलीकडं. हा आभाळ होतं ना. <laughs> नको बाई ऊन आहे. <laughs> आले आले आले. <laughs> मम्मी म्हणते अरे.
तर कांदे बघू शकता असे झाले आता. कांदे खूप पातळ आहे, म्हणजे बायांनी खूप पातळ लावले होते. कोणी मम्मी ते ना त्यावेळेस रोप आणायला गेले होते आणि घरी कोणीच नव्हतं. मी होते विराला घेऊन, पण मी काय बघितलं नव्हतं, तर त्यामुळे खूपच पातळ असे कांदे लावून दिले होते बायांनी. पण मग कांदा आता खूप जाड होईल.
अगं ती त्यांच्या सावलीला बरोबर परफेक्ट बसेल का?
हा ना,
घे काढू मग सपना, पहिल्यांदा काहीतरी काम करू राहिली.
अरे लय आबट यायला होता आज.
माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी कधीतरी इथं काहीतरी माझ्या शेता म्हणजे पप्पाच्या शेतातलं कधीच्या नवत पहिल्यांदा तोड
हा शेतात येऊन अशी भाजी तोडीत असाल.
मी तिला म्हणलं गेल्या वर्षी एवढे कांदे होते, कोणी भाजी पाहायला नाही आलं, कोणी मुठभर भाजी खाल्ली
राहिली.
आपण कधी बा येत नव्हतो शेतात पहिले.
बर का. म्हणलं उगाच आता रानात आहे म्हणून आलोय.
हा ना मुडभर. आणि एकदा
कधी कांद्याची पात तोडेल नसेल आतापर्यंत.
समजा आता हिला जरी जायचं असतं
एकदा पप्पानी गवारी शेंगा लावल्या होत्या मम्मीनी, बाई त्या फार निबड झाल्या पण कोणी नेल्या नाही.
लोकांनीच मक्या मारून
आम्ही कोथिंबीर लावली तेव्हा का पाच जनावरांना देऊन टाकली होती.
भेंड्या कोथमीर होती. आणि मला म्हणायची जाय बाजारात घेऊन जावं लागलं तुम्ही.
आणि हा
मी म्हणायचे मला बाजारात होती.
एकदा आम्ही मेथीची भाजी नेलती बाई विकायला.
<laughs> हा आले ऊन आले ना. इकडं बरंच गवत झालं ग.
हा ना, काय त्यांनी काय नाही चवच नाही लागली, सगळं तसंच राहिलं.
पाय ना इकडे किती गवत आहे.
नुसतं पैसा घ्यायचं का केलाय त्यांनी.
हा हे तसंच गवत आहे सगळं.
या बाई इथं पाय, हे बघ
काहीच नाही, गवतच नाही काढेल हे गवत त्यांनी तशाच या टिपल्या.
आणि किती पैसे घेतले एवढ्या वावराचे. आधी गवतच नव्हतं तेव्हा साडेसात हजार
हा
बाया अशा कमून करता काही ना
घेतले.
जे अगं जे आहे ना पातळ पातळ त्यांनाच काढलं नाही.
हम्म.
त्या मला ती
सपनाला येते बाई कुर्ता कांद्याची भाजी.
हा बाई काहीच येत होत मम्मीला विचारलं
सपना आपण खोडली पण ठेवली कुठं?
त्या तिकडे
नाही तर जायचं.
तू नेलती का तिकडे कुठं तरी?
हा या इथे एका जागेवर ठेवते बाई.
बापरे एवढं कडक ऊन.
आयुष्यात सवय नाही कधी उन्हात राहायची.
<laughs>
तोंड लाल झाले असून फार.
चालते तिकडं कुठं सावली सावली
चल बाजार आहे आता.
सावलीत कुठं ना का तिकडे सावली आहे ते बघ तिकडं, इकडं सावली त्या झाडाच्या तिकडं.
मम्मी
कुठं ना थोडी अजून तिकडं चल.
दम लागला
इथल्या पेक्षा उलट तिकडं चांगलं.
अजून कुठली का
ते काय एवढं
मग बास झाली.
हा बोल.
याच्यातली माझ्या सासूबाईला काही देईन, मला काही घेईन, आणि
हा
अजून पुढं चल.
ती जळगावच्या सबस्क्रायबर आहे ना आमचे त्यांना काही देईन
हम्म. <laughs> सबस्क्रायबर आम्ही गेलो ना नेमकं तेव्हा ते आलं त्या ना सगळं
भाजीपाला.
हा
हा
ओळख झाली सपनाची तिची चांगली, म्हणजे आधीच होती सपना एकदा भेटली होती.
नाही एकदाच भेटलं त्या मला कधीतरी ते.
हम्म. पण आता एकदम चांगली ओळख झाली. जवळच आहे सपना करायला. हे बघा मीरा इकडे बसली सावलीत येऊन. किती उन्हात गेलता का मग बाबडा वीरू? हा आले ऊन होत बापरे.
चपू कुठं ठेवू ग ते?
आपलं
पार पार खाली वीरा. ए असे काय?
आम्हाला मजा वाटते आज चिखलायला, चिखलायला लय मजा वाटते. आम्ही छलकचीच जाऊन आलो. म्हणजे गोण्याचे पाखरू, सोन्याचे पाखरू.
किती गाड्या उभ्या आज आपल्या इथं, दोन दोन तीन तीन गाड्या.
वीराला खाऊशीच वाटते, एवढी गोड गोड आहे, एवढी गोड गोड पप्पी वीराची ना, थोडी गडगड आहे ना माझी वीरू, अशी गोड गोड आहे बाई. अशी गडगड किती आहे, अशी गोड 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 गोड, अरे गोड गोड किती तू गोड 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 गोड.
तर सपनाचा भाजीपाला आलेला आहे आता. पालक भाजी, आळूचे पानं. तरी मी तिची भाजी नाही आणली तू बर का.
त्याला अक्का.
आता काय ग अक्का?
मी तिची भाजी जर खालून शेंडे खुडले असते ना, आज भेटली असती तुला तू एक भाजी.
हा शेंडे शेंडे फुटले असतात झाले असते.
काय बाई काय अजून तू कशी गेली नाही ग बाई मावशी?
आणि कुठे
हा तिला आता आम्ही गेल्यावर करमायचं नाही. हम्म असं नाही करमायचं गेल्यावर.
मी आळूच्या पानं म्हणले असते.
अजून दोन दे म्हटलं, बारके कोण
जर तुला किती वांगे घ्यायचे घे, आम्हाला ठेवते थोडे.
काय काय आता? टोमॅटो, लिंब, बैंगन,
वांगे थोडे ते
बस केवढे. हा
पालक आणि भाजी.
आहे का?
एक दोन
एवढे आम्हाला ठेवते.
आमच्या काय करतो दोघांचं.
संपलंय.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात आयटम चालवले तुला बरं का.
पिशवी आण.
शेवगा हाय मम्मी, शेवगा नको देऊ, आमच्या घरचाच आहे.
आहे का?
तिकडे जा, तिकडे जाईल ना, तिकडे ने ना,
लय मोठं झाड, लय मोठं झाड आहे
शेवगा नको देऊ.
तिकडे जाऊ दे ना याला.
संभाजीनगरवरून
अगे हे सुवर्णीचे खाऊन पाहिले भारी,
नको आमचं बी लय छान आहे पण
पण तुमचं तोडणं होतं पडलं काही परत म्हणशील का?
आज मम्मीने ना सगळी आवडीची बनवलेली होती जिलेबी.
मी आता परत खाऊन जाणार आहे.
हा तर स्वप्न जाताना जिलेबी खाते आणि ना चहा पण उकळतोय. आधी चहा आधी जिलेबी खाणार, मम्मीने गरम केली आणि मग चहा पिणार.
हम्म. आणि चहा मस्त पडतो.
आणि आज तिला जायचं आहे, आमचा खूप पसारा पडलेला आहे, आवरायचं आहे कारण आम्हाला वेळच भेटलेला नाहीये.
आणि ना सपना म्हणती परत म्हणशील बाई गेले पसारा टाकून.
ए वीरू वीरू वीरू, चार्जर चार्जर चार्जर. नाही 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 बाबड्या, हे नाही करायचं अशा.
अशी हे नाही डायरेक्ट काय घेतो.
वीरा क्या चल रहा है तेरा?
पहिलेच पंक्तीला आपण धरून बसलो होतो जेवायला. तर आता आहे ना सपू निघाली आहे आणि तिथं चाललंय जाताना थोडंसं जेवण करून जाणार, तिला मळमळ होती म्हणून है ना. नाही जिलेबी म्हणून मला वाटलं मळमळ होती म्हणून खाऊन चालली गाडीमध्ये.
जिलेबी म्हणून उडदाची जिलेबी
आणि मम्मीने कुलदाची दिलेली जिलेबी केलेली आहे. आणि भार्गवचं आवरलेलं आहे माझ्या मते, देवांचं आवरलेलं आहे. देवांश ना तुझं आवरलेलं आहे ना? ते कपडे चेंज, तोंड धुवायचं, तो झोपेतून उठलाय आणि इथे येऊन बसलाय मस्त.
फ्रेश करायचं.
शेट शेट इथे येऊन बसले. ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेट. <laughs> ओ शेठ, तुम्ही रुसून बसले थेट. ओ शेठ, तुमचे दातच कुठे गेले? ओ शेठ, तुमचे दात कुठे गेले शेठ? तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे कम्प्लीट पावणे सहा आणि अजून हे इथंच आहे.
काय होत?
घेतलं का देवान चाला?
काय खाल्लं का त्याने आज तोंड करतोय?
ते दे त्या बाटली सीताला.
हं?
झोपेतून उठलाय तो. ते मम्मीनं घातला असं एक घास.
चल मला एक पप्पी दे ना, पप्पी दे ना, मला एक पप्पी दे ना. लाईटच नाही आली रे, ते गेलाय ना पाईप द्यायचा होता याच्या हातात, असं पाणी मारायला.
हा
त्या लाईटीनं असा खेळ केला, लाईटच आली नाही शेवटी.
दे, मी खोलून देते.
इच्छाच अपूर्ण राहिली माझीच, इच्छा अपूर्ण राहिली. पोर घेणार नाही.
खोलून देते, दे दे.
लाईटच नाही आली. चल, येतो का?
कोणाकडे जायचंय?
आजी.
ये बाई, अगं यांना जायचंय, चल ना.
चल बोल जायचं आपल्याला, चल. इथं काय तमाशा झाली काय कळणार.
घे मम्मी, तिला घे. मम्मी, मम्मी, तिला घे. का करीन?
का?
ओ कुशा.